उमेदवार कोण काय याचा निर्णय राजसाहेब घेतील. त्याप्रमाणे worliमध्ये आम्ही मन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं काम सगळं चालू केलेलं आहे. त्या ए प्लसमधला ए बी सी डी काहीच पाच वर्षात कंप्लीट झालेला नाही आहे.
किंवा त्यालाच प्रतिउत्तर देईल.
यावेळेला महाराष्ट्र नवनिर्माण सेना सत्तेत असेल.
नुकतंच mission worli हा कार्यक्रम पार पडला. जे आहे raj thackeray यांच्या हस्ते याचं उद्घाटन करण्यात आलं. कुठेतरी फक्त औपचारिक घोषणा होणं बाकी आहे का तुमच्या विधानसभा निवडणुकीसाठी उमेदवारीची, काय सांगणार आहे?
नाही, असं आहे की उमेदवार कोण काय याचा निर्णय राजसाहेब घेतील, पण काम करत राहणं हे महाराष्ट्र सैनिकाचं काम आहे. त्याप्रमाणे worliमध्ये आम्ही मन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं काम सगळं चालू केलेलं आहे. आज आम्ही गेले चार महिने सातत्याने लोकांच्या संपर्कात आहोत. आम्ही मध्ये कॅम्पेन राबवलो, मत मागायला नाही, मत जाणून घ्यायला. त्यामध्ये अनेक लोकांनी अनेक समस्या सांगितल्या, त्या समस्येचं निराकरण कसं करता येईल त्यामध्ये आम्ही थोडं अधिकाऱ्यांशी बोललो, काही तज्ज्ञांशी बोललो, रिसर्च केला आणि त्या माध्यमातून एक विजन तयार करण्याचा प्रयत्न हा आम्ही केला. हे लोकांसाठी आज आम्ही विजन उघडं केलेलं आहे आणि आमची आपल्या माध्यमातून लोकांना विनंती आहे की हे काही विजन परिपूर्ण आहे असं आमचा अजिबात दावा नाही. याच्यामध्ये अजून काय सुधारणा होऊ शकते, काय वेगळेपण करता येऊ शकतं, कशा लोकांच्या समस्या या संदर्भात ज्या लोकांचं म्हणणं आहे त्यांनी इथे सांगावं. आपण निश्चितपणे त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट करायचा प्रयत्न करू.
नक्कीच राजकारण म्हटलं तर तडजोड होत असते किंवा स्पर्धा पण होत असते. तर नुकतंच इथे स्थानिक आमदार आहेत, त्यांनी ए प्लस असं विजन संकल्पना मांडली होती. त्यानंतर आता तुम्ही mission worli मांडताय, कुठेतरी ते आहे स्पर्धा निर्माण झाली असं दिसतं.
वाटतं ते ए प्लस विजन होतं ते पाच वर्षापूर्वीचं होतं. त्या ए प्लस मधला ए बी सी डी काहीच पाच वर्षात कंप्लीट झालेला नाहीये, त्यामुळे आम्हाला हे विजन मांडावं लागतंय.
नक्कीच अगदी जे आहे या कार्यक्रमाच्या माध्यमातून दोन दिवस झाले आहेत, कशा प्रकारे वरळीकरांचा प्रतिसाद होईल?
आपण बघताय खूप सुंदर प्रतिसाद आहे. लोक सोसायटी वाईज, एरिया वाईज येत आहेत, बघतायत, त्यांच्या प्रतिक्रिया इथे नोंदवत आहेत, त्याही आपण बघू शकतो. अतिशय उत्स्फूर्त आणि चांगला असा प्रतिसाद.
नक्की अगदी शेवटचाच प्रश्न आहे, कुठेतरी दोन हजार एकोणीस मध्ये ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्यावेळेस मनसेचा एकच आमदार निवडून आला असं अनेकदा डिवचलं जातं, तर यंदाच्या वेळेला परिस्थिती बदलेल का किंवा त्यालाच प्रतिउत्तर देईल?
यावेळेला महाराष्ट्र नवनिर्माण सेना सत्तेत असेल.